दैनिक पुढारी, दैनिक सकाळ, दैनिक लोकमत, दैनिक महावार्ता, दैनिक पुण्यनगरी, दैनिक तरुण भारत, त्याचबरोबर विविध मीडिया, झी 24 तास, ABP माझा, स्टार माझा,
घाटोळ थांब जरा. मामा. थांबा जरा. घाटोळ जरा थांब जरा.
विकासनामा,
बी मराठी, विकासनामा, सर्व पत्रकार लेखण्यात
हो हो हो.
तलवारीच्या पाट्यात ताकद नाही, ते तुमच्या लेखणीत ताकद आहे.
पैलवान सुनील बडे
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार.
पैलवान राहुल लगड.
दबलेल्या आवाजाला चालना देणारे पत्रकार, अन्यायावरती वार, न्यायाला आधार देणारे पत्रकार, सर्व पत्रकार लेखण्यात तयार ठेवा.
कपडे काढा. घाटोळ जरा थांब. दादा, जरा खाली बसा. मुरली भाऊ, त्याची कठीण बघा कशी आहे. कठीण बघा त्याची, त्या घाटोळची. वा.
पैलवान.
पैलवान गोटू लगड.
सर्व पैलवान खाली बसून घ्या. सर्वांच्या कुस्त्या लागणार आहेत. सदाम शेख.
हे पहा.
देव धैपळ.
हमीद भाई पठाण यांच्या हातामध्ये पैलवान गोटू लगड आहे.
सदाम शेख, पैलवान देव धैपळ.
इनाम किती लावला त्याला?
खाली बसून घ्या.
2000 रुपये इनाम लावला गोटू लगडला. वस्ताद हमीद भाई पठाण यांच्या हातामध्ये आहे. 2000 रुपये इनाम आला. 2500 रुपये इनाम गोटू लगडला. जोड पाहिजे. मुन्ना चौरे आखाड्यावरती आलेला. पैलवान सदाम शेख इथं थांबलेला. हो, कडा कपडे. कडा कपडे सदाम शेख आणि बबलू अजमेर, 3000 रुपये इनाम. निकालो कपडे. वा. कुस्त्या करून घ्या आता. शेवटच्या काही कुस्त्या बाकी आहे. बरोबर आहे. शेवटच्या दोन ते तीन कुस्त्या बाकी आहे. राठोडनी कब्जा घेतलेला घाटोळवरती. घाटोळ पैलवान मंगरुळचा. अक्षय कुमार आहे तो. इंस्टाग्राम स्टार आहे. बसा खाली. गोटू लगड तेलगावचा. लावा. तात्या चौधरी तो चांगला पोर आहे तो. मुन्ना चौरीचा जोडीदार कोण आहे? मुन्ना चौरी आखाड्यावरती आला. मैदानावरती मुन्ना चौरी आलेला आहे. या ठिकाणी पैलवान लखान बडे आलेला, त्याचं स्वागत आहे.
मुन्ना चौरेचा जोडीदार कोण आहे? ताबडतोब मध्ये या. राठोडनी कब्जा घेतलेला आहे.
लक्ष्मण करे.
वा, मुन्ना चौरे आखाड्यावरती आलेला. पैलवान बापू देवकते आलेला, परभणी जिल्ह्याचा पोरगा. कुस्ती जोडी लावून घ्या आता. राठोडनी कब्जा घेतलेला. वेळेचं भान असू द्या जरा.
पैलवान, वेळ कमी आहे.
7:30 वाजले.
कुस्त्या करून घ्या. पंच कमिटीचा निर्णय आहे, कुस्ती करा. वेळ कमी आहे. वेळ कोणासाठी थांबत नसतो. वक्त किसी का इंतजार.